तर नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही सगळ्यांनी? गुड मॉर्निंग सगळ्यांनी. म्हण गुड मॉर्निंग.
Good morning.
काय हा? तर मित्रांनो, आता हे मी आज सकाळ सकाळी व्हिडिओ शूट करतोय, कारण की व्हिडिओ लवकर बनवला आहे, कारण की अजून पुन्हा घराचं काम करायचं आहे, त्याच्यामुळं मी आजच व्हिडिओ बनवतोय. कारण की भरपूर जणांनी म्हणले दादा चांगलं घर बांध, चांगलं, धन्यवाद दादा, कॉंग्रॅच्युलेशन. तर असंच तुमचा सपोर्ट राहू द्या कायमस्वरूपी. आणि खरंच मला एकदम आनंद वाटला की सगळेजण एवढं चांगलं बोलतात कमेंटमध्ये आणि एवढं प्रेम देतात आणि एवढं तुमचा आशीर्वाद असाच जर राहिला तर इमानदारीनं खरंच चांगलं घर होईल आपलं, लवकरच चांगलं होणार आहे घर. तर तुम्ही असंच माझ्यासोबत म्हणजे असंच मग हे करा, सपोर्ट करा. आणि काय काय ताई म्हणल्या दादा घर किती झालंय ते दाखव, म्हणून मी हे व्हिडिओ आज शूट करतोय, कारण की घर दाखवायचं आहे तुम्हाला, त्याच्यामुळे पण व्हिडिओ शूट करतोय. आणि तुमच्या कमेंट बघून सुद्धा म्हणजे माझं मन भरून आलं एकदम, की मला एकदम बरं वाटलं. आणि साक्षीला पण मी सांगितलं कालच की लय भारी भारी कमेंट आल्यात, ताईनी पण चांगले चांगले कमेंट केल्या. तर मी सगळ्यांच्या कमेंटला कालच्या व्हिडिओला सगळ्यांच्या कमेंटला मी लाईक दिली. तुम्ही बघा जाऊन, तुमच्या कमेंटला सगळ्यांच्या लाईक दिली मी. जेवढ्या कमेंट आलत्या तेवढ्या कमेंटला मी लाईक देऊन टाकली, कारण की मला एकदम भारी वाटलं. तुमचं एवढं प्रेम आणि तुमचा एवढा सपोर्ट आमच्या जर महाग असला तर काहीच घाबरायचं टेन्शन नाही. आणि लवकरच खरंच घर, भरपूर जण म्हणले की दादा घर एकदा स्वतः असतंय, चांगलं कर, असं कर तसं कर, म्हणून चांगलं त्यांनी मला सांगितलं. तर हो ताई, आता चांगलंच घर बनवायचं आहे, कारण की आमचं स्वप्नच आहे आमचं साक्षीचं, का नाही? हां हा, ही साक्षी काल शेंगा काढायला गेली ती भुईमुगाच्या शेंगा, म्हणून त्याच्यामुळं काल व्हिडिओ नाही काढला.
हो.
काल काढला होता पण ती परवा दिवशी टाकला होता, आज काढतोय. त्याच्यामुळं की तुम्हाला घर दाखवायचे, घर तुम्हाला दाखवल्याशिवाय म्हणजे मी हे करणार नाही. तुम्हाला म्हणलं होतं मी प्रत्येक व्हिडिओ येईल आपला घरासाठी, तुम्हाला कामसुद्धा दाखवणार आहे सगळं घराचं किती झालं आहे किती नाही, तर त्याच्यामुळे मी खास व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो चला घराकड, मी तुम्हाला दाखवतो काय काय केलं आहे काय काय नाही आणि कुठवर आपलं घर आलं आहे ते पण दाखवतो. कारण की आतापर्यंत एक पण हप्ता आलेला नाही घरकुलाचा, अजून येईल पण थोडा उशीर आहे, अजून आलेला नाही, येणार आहे. हे जे केलं आहे ते फक्त तुमच्या सपोर्टमुळं आणि तुमच्या आशीर्वादामुळं आणि तुमच्या प्रेमामुळं. कारण की ही फक्त थोडेफार पैसे जे मी ठेवले होते एक एक रुपया करून, म्हणजे कुठं म्हणजे मी पैसे घातले नाहीत साक्षीला विचारा, कुठंच पैसे फक्त खायला प्यायला आणतोय. आणि हे जे ठेवले होते तुमचे जे यूट्यूबचे मला काय ह्या व्हिडिओ न यायचे ते मी यूट्यूबकडून पैसे ठेवलेले मी जपून तसे ठेवले होते, कारण की आपले घर बांधायचे, आपल्याला कुठला वाईट नाद नाही किंवा आपल्याला कुठलं व्यसन नाही कशाचं. त्याच्यामुळं मी साक्षीला पण माहीत आहे. साक्षी कुठे उडी देऊ का पैसे मी?
नाही.
हां काय असं तुला वाटलं कधी मी उडलेलं कुठं विनाकारण? हा नाही ना?
नाही व.
चला आता घर दाखवू आपण सगळ्यांनी. चला आणि तुम्हाला सगळ्यांनी मी आज आपलं घर दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की घराचं काम कुठं आलंय काय नाही मग मी तुम्हाला दाखवणार आहे. चला चला चला.
पाऊस नाही पडला का नाही रात्री?
हा पाऊस पाऊस नाही पडला.
हं?
चला आता आपण आलेलो आहोत घराजवळ, तर चला मी तुम्हाला दाखवतो घर. दाखव पुढे, त्यांना दाखव.
एवढंच इथं राहिला आता घर बांधाय.
हा
संपला इथं एवढंच राहिला.
थोडं राहिलं का?
हम्म.
ह्याच्यातले लोखंड पण संपलं, थोडंच राहिलं का लोखंड पण?
हो, समजा थोडं थोडं राहिलं हे.
हा हो. आणि ही
ते थोडे बी थोडंच राहिले.
खडी पण थोडी राहिली.
हम्म. हम्म.
हो, हे तर पावसाने भिजलंय की काय.
बघ,
खडी सुद्धा आता ओढली आणि तुम्हाला ही इथं सुद्धा आपल्या उरलेल्या आहेत. इथं पण आहे थोडंफार लोखंड. बघा ही ढस सुद्धा उडली का नाही?
सिमेंटचे बी चारच पोते आहेत. सिमेंटचे चारच पोते आहेत.
होय, शिमीच्या पैसे असं आहे तर.
हम्म.
हां चला मग या इकडे. घर दाखवतो. चला घर दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, घरकुलाचा अजून पण एक पण रुपया आलेला नाही घरकुलाचा, कारण की ही जी आपण जे केलंय ते फक्त यूट्यूबच्या आणि तुमच्या प्रेमामुळं आणि यूट्यूबच्या पैशावर ही फक्त जी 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 चालू आहे एक एक रुपया केला आणि ही जी घर बांधलंय ती त्याचे पैसे खर्चलेले नाहीत आपण, ती पैसे असे वाया घातले नाहीत ना, कुठलं व्यसन नाही आपल्याला, काय नाही.
अजून दोन टोपले टाका.
त्याच्यामुळं ही जी केलंय ते फक्त तुमच्या प्रेमामुळं फक्त झालेलं आहे शक्य, आणि साक्षीच्या टॅलेंटमुळं आणि यूट्यूबमुळं. तुमचं खरंच खूप खूप म्हणजे लय म्हणजे लय आभारी आहोत आम्ही, कारण की आता आमचं घर होतंय आणि हे घरसुद्धा म्हणजे यूट्यूब जर नसतं आणि साक्षीसोबत लग्न झालं नसतं तर ही घरसुद्धा आता इथं झालं नसतं आणि ही घराची तयारी पण झाली नसती आणि घरसुद्धा आता बनलं नसतं, कारण की फक्त सगळ्याच्या प्रेमामुळं ही घर आज बनतंय माझं. आणि मला एकदम म्हणजे आता मला एवढं म्हणजे सांगता येत नाही की वडील होते तेव्हा पण म्हणजे एवढं काही नव्हतं झालं, आणि वडील आज सगळं काही व्हायला लागलंय पण वडील सुद्धा नाहीत.
हे अशा गोष्ट झाली म्हणजे मित्रांनो, वडील होते तेव्हा असं मला आता वाटतं की वडील आपली अचानक मध्ये काय सोडून गेले, असं एवढं बेकार वाटतंय की आता आपण आपलं एवढं चांगलं होईल, वाईट वेळेमध्ये वडील आपल्यासोबत होते आणि आता एवढं आपलं घरही बनायला लागले तर वडील आपल्यासोबत नाहीत. तर मित्रांनो, कोणासोबत म्हणजे असं वाईट व्हावं नाही की एकदम चांगलं व्हायच्या टायमाच वडील आम्हाला सोडून साथ सोडून गेले आमची. आता जी करायचं ते आता आम्हालाच करावं लागेल. आम्ही फक्त तिघं भाऊ आहोत, ते फक्त आता आम्हालाच घर बांधायचं किंवा काय करायचं, आम्ही एकातच राहतो सगळेजण. इकडे बारका भाऊ बसलाय, बारका भाऊ वडील ही हात नसल्यामुळं सगळं आता आपल्याच बघायला लागेल. तर मी तुम्हाला दाखवलं बांधकाम किती झालं आहे काय नाही. आणि म्हणजे जी जी ही जी चालू केलं आहे आणि ही जी झालं एवढं आज फक्त यूट्यूबमुळं आणि तुमच्या सपोर्टमुळं आणि तुमच्या प्रेमामुळं. म्हणजे मला बोलता सुद्धा नाही एवढं तुम्ही प्रेम दिला आम्हाला आणि एवढा सपोर्ट केला तुमचा, खरंच म्हणजे मी उपकार फेडू शकत नाही. यूट्यूबने एवढं मला साथ दिली, थोडंफार सोशल मीडियावर तुम्ही फेमस केलं, त्याच्यामुळंच आज ही काय आहे ती फक्त तुमच्या प्रेमामुळंच आहे. मित्रांनो, आपले व्हिडिओ असेच बघत राहा आणि असाच सपोर्ट करीत राहा, कारण की मी असंच तुम्हाला आम्ही हसवायचा प्रयत्न करताना असं थोडंफार हे करायचं, पण आपले ब्लॉगला तुम्ही सपोर्ट जसा करता तसाच कायमस्वरूपी करा आणि असंच आम्ही कंटिन्यू तुमच्या प्रेमासाठी तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतो. तर बाय बाय मित्रांनो. आणि मी जेवढं घर आपलं बांधन म्हणजे बांधन जेवढं काम होईल तेवढं मी तुम्हाला प्रत्येक ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर कंटिन्यू आपल्याला ब्लॉग येणार आहेत, कंटिन्यू ब्लॉग बघत जावा. धन्यवाद, बाय बाय.